हॅलो नमस्ते मैत्रिणींनो, मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे अडोतीस साईजचा कटोरी ब्लाऊज. अतिशय सोप्या पद्धतीमध्ये कटिंग दाखवणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि या ब्लाऊजचं कटिंग मी तुम्हाला डायरेक्ट कपड्यावरती दाखवणार आहे, पण तुम्ही सेम याच प्रकारे पेपर कटिंग करून पुन्हा कपड्यावरचं कटिंग तयार करू शकता. तर बघा इथे अस्तर जे आहे ते आपल्याला चार फोल्ड करून घ्यायचं आहे, कारण बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोन्ही आपण एकत्र कटिंग करत आहोत. तर बघा फोल्ड अस्तर जे आहे ते मी तेरा इंच इथं असं माप टाकून कट करून घेत आहे. प्रत्येकाच्या छातीच्या साईजप्रमाणे अस्तर जे आहे ते कट करून घ्यायचं आहे, म्हणजे ते वेस्ट जात नाही. तर बघा तेरा इंच फोल्ड इथं मी कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, इथे ब्लाऊजच्या पूर्ण उंचीचं माप टाकायचं आहे. तर मला ब्लाऊजची तयार उंची करायची आहे चौदा इंच, तर इथं मी मार्किंग करते पंधरा इंचवरती. ठीक आहे, आणखी एक केलेलं आहे सोळा इंचवरती. असे दोन मार्किंग करून घेतलेले आहेत. थोडं पुढे पण असंच मार्किंग करायचं पंधरावरती आणि सोळावरती. आता इथं लाईन आपल्याला सरळ मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, जे आपण पॉईंट घेतले तिथं आपल्याला पट्टीने लाईन आहे ती अशी मार्क करून घ्यायची आहे, दोन्ही मार्किंग करायच्या. यानंतर आता शोल्डर घ्यायचे आहेत. तर अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे हा, सहा इंच शोल्डर घेतलेले आहेत. त्याचबरोबर लगेच मुंडा उंची इथं घ्यायची आहे. तर साडेसहा इंच मुंडा उंची घेतलेली आहे. ही मुंडा उंची प्रत्येकाच्या आर्महोलच्या गोलाईप्रमाणे असते, ही कमी जास्त पण असू शकते. इथे आडवी लाईन अशी मार्क करून घेतली. इथे सहा इंचावरती टेप ठेवून वरच्या बाजूकडे अशी ही लाईन जोडून घेतलेली आहे. आता आपल्याला या लाईनवरती छातीचा चौथा भाग अधिक अर्धा इंच लूजिंग घ्यायचा आहे. तर साडेनऊ चौथा भाग होतो, अर्धा इंच लूजिंग करून दहा इंचावरती मार्किंग केलं आणि इथं दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. त्यानंतर कमरेचा चौथा भाग आहे आठ इंच, एक इंच टक्स रुंदी, दीड इंचाचं शिलाई मार्जिन, अशा प्रकारे कमरेचं माप टाकून घेतलं. आता आपल्याला ही जी लाईन आहे तशी जॉईंट करून घ्यायची आहे. त्यानंतर आर्महोलची गोलाई द्यायची आहे कोपऱ्यातून दीड इंचवरती. तर मी मार्किंग करून घेतलं, इथे अशी गोलाई देऊन घेतली. यानंतर बघा बाहेरील मार्किंगप्रमाणे अस्तर जे आहे ते कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मग याचा फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट जो आहे तो सेपरेट करूयात. इथे थोडंसं असं क्रॉस कटिंग करायचं आहे. बघा तुम्ही मार्किंग करून पण कट करू शकता किंवा असंही कट करू शकता. आता हे दोन्ही पार्ट जे आहेत ते सेपरेट करायचे आहेत. शोल्डरमध्ये फोल्ड अस्तर आहे तर तो मी फोल्ड कट केला, हे दोन्ही पार्ट सेपरेट केले. आता जो वरचा आहे तो घेतलेला आहे बॅकसाठी, म्हणून काय केलं उंचीमधून जे एक इंच जास्त होतं ते कट केलेलं आहे. आता इथं मी गळा रुंदी घेत आहे अडीच इंच. ठीक आहे, त्यानंतर गळ्याची उंची जी आहे ती मार्किंग करते मी साडे दहा इंचवरती, दहा इंचाचा गळा तयार हवा आहे.
ओके, अशा प्रकारे. त्यानंतर ब्रॉडनेस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. असा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. खाली रुंदी तुम्ही तीन इंच साडेतीन इंच करून घेऊ शकता. आणि इथं मी याला गोलाई देऊन घेतली. आता याचा जो गळा आहे तो पण मी कट केला, कारण सिंपल ब्लाऊज आहे हा, पायपिंग करायचा आहे याला, म्हणून मी पाठीमागचा गळा याचा कट केला. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं दुसरं अस्तर घ्यायचं आहे जे फ्रंटसाठी आहे आणि जे खाली आपण एक इंच जास्त घेतलेलं होतं त्याची लाईन पण मार्क केली, कारण ते योगपट्टीचं मार्जिन असेल. इथे बघा अडीच इंचावरती गळा रुंदी घेतली आणि सात इंच गळा उंची घेतली. बॉक्स तयार करून याच्यामध्ये गोलाईचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. या प्रकारे तुम्ही ब्रॉडनेस खालचा कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. यानंतर बघा योगपट्टीचं मार्किंग करायचं आहे, तर लाईनपासून वरती दोन्ही बाजूकडे अडीच इंचावरती मार्किंग करायचे आणि एक सरळ रेषा मार्क करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे कटोरीचं माप टाकायचं आहे. तर मी सहा इंचाची कटोरी घेतलेली आहे. त्यानंतर गळ्याच्या बाजूकडे सव्वा एक इंचावरती मार्किंग केलेलं आहे बॉक्सपासून वरती आणि इथे एक सरळ रेषा देऊन घेतली. उरलेला आपल्याला जागेमध्ये काय करायचं आहे, अशा प्रकारे एक लाईन मार्किंग करून घ्यायची आणि यालाच थोडंसं कर्व देऊन घ्यायचं आहे. तर एकदम परफेक्ट अशी कटोरी होते. तुम्ही फ्रेंच कर्वचा वापर करून पण आकार देऊ शकता किंवा हाताने सुद्धा हा आकार जो आहे तो देऊ शकता. कटोरी अजिबात उभी होत नाही. त्यानंतर कटोरीपासून वरच्या बाजूकडे अडीच इंचावरती मार्किंग केलं आणि फ्रंट साईडची गोलाई देऊन घेतली. तर ही जी गोलाई आहे ते अर्धा इंचाची आलेली आहे आर्महोलमधली. इथे एक इंचावरती मार्किंग करायचं आहे रेषापासून वरती आणि थोडासा इथं कर्व देऊन घ्यायचा आहे, योगपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे पण मी फ्रेंच कर्व वापरते, तुम्ही हाताने सुद्धा हा आकार देऊ शकता. तर बघा छान अशी योगपट्टी झाली, कटोरी झाली. आता हे सगळे पार्ट जे आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. कटोरी जी आहे ती आपल्याला एक्स्ट्रा कपड्यावरती वाढवायची आहे. योगपट्टीचं मार्जिन ऑलरेडी आपण वाढवून घेतल्यामुळे आपल्याला ते वाढवायची गरज नाही. इथे अर्धा इंच असं क्रॉस कट करायचं आहे, तर तुम्ही मार्किंग करून घेतला. आता कटिंग करून घेते. असंच मार्किंग तुम्ही पेपरवरती करून कटिंग करू शकता. तर बघा केलेल्या मार्किंगप्रमाणे मी हे कट करून घेत आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर परफेक्ट असे ब्लाऊज शिकायचे असतील सगळ्या साईजसाठी तर तुम्ही माझा basic to advance blouse class join करून नक्कीच घरबसल्या खूप छान असे ब्लाऊज तयार करू शकाल. त्यासाठी मला दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला क्लासबद्दल सगळ्या डिटेल्स देते. तर बघा इथे आता आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. तर घडी घेतलेली आहे मी साडेदहा इंचची. ठीक आहे, साडेदहा इंचवरती मी अस्तर फोल्ड करते बाही कट करण्यासाठी. आता आपल्याला काय करायचं आहे, जी उंची तयार करायची आहे त्याच्यामध्ये एक इंच मार्जिन ॲड करायचं आहे. मला आठ इंच बाही तयार करायची आहे, तर मी तर नऊ इंचावरती मार्किंग केलेलं आहे. एक सरळ रेषा मार्किंग करून घेतली. ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं कॅप हाईट द्यायची आहे.
तर बघा इथे मी याची कॅप हाईट घेतलेली आहे चार इंच, चार इंचावरती मार्किंग करून घेतलं. आतल्या बाजूकडे आपल्याला दोन इंचापर्यंत सरळ रेषा अशी घ्यायची आहे. बाहीसाठी घडी घेतलेली आहे मी साडेदहा इंचाची. ठीक आहे, त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर आहे सहा इंच, दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं, लाईन इकडे अशी जॉईंट करून घेतली. आता वरच्या बाजूकडून बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी हलक्या हाताने अशा प्रकारे याचा आकार देऊन घेते. ठीक आहे, पुढच्या मुंड्याचा जो आकार आहे म्हणजे बाहीला जो आपण आकार देतो तर तो आत्ताच कटिंग करायचा नाही, मी फक्त मार्किंग करून घेतलेला आहे. ज्यावेळेस आपण त्याला मेन कपडा जॉईंट करू त्यानंतर मग दोन्ही एकत्र कटिंग करायचे आहेत. ठीक आहे, केलेल्या मार्किंगप्रमाणे इथं मी बाहीचं कटिंग करून घेत आहे. तुम्हाला मी सगळा ब्लाऊज दाखवणार आहे ते पण एकाच व्हिडिओमध्ये, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर काही डाऊट असतील, काही नाही समजलं तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कटोरी वाढवून घ्यायची आहे. तर ही आपल्याला जी मेन कटोरी मिळालेली होती ती कटोरी घ्यायची आणि सेम जशी आहे तशी मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर ही कटोरी ठेवताना ती तिरक्या कपड्यावरती ठेवायची आहे आपल्याला. ठीक आहे, बघा क्रॉस कपडा पाहिजे, त्याच्यावरती ही कटोरी ठेवायची, जशी आहे तशी मार्किंग करून घ्यायची आणि पुन्हा या कटोरीला आपल्याला साईडने वाढवायचं आहे. ठीक आहे, तर खूप सोपी पद्धत आहे कटोरी वाढवण्याची सुद्धा. पूर्ण बघा, अगोदर मी जशी आहे तशी इथे ही मार्किंग करून घेतेय. ओके, या प्रकारे आता आपल्याला काय करायचंय, या साईडला सव्वा एक इंच वाढवायचा आहे, या बाजूकडे सव्वा एक इंच वाढवायचा आहे, त्यानंतर गळ्याच्या बाजूकडे अर्धा इंच वाढवायचा आहे आणि आपल्याला कटोरी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. ठीक आहे, या बाजूकडे सरळ रेषा अशी म्हणजे तिरकी रेषा जी आहे ती मी जॉईंट करून घेतली आणि या बाजूकडे आपल्याला कर्व देऊन घ्यायचा आहे, म्हणजे गोलाकारमध्ये जशी पहिले आकार होता त्याच आकारामध्ये इकडे वाढवून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, इकडे याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, जो काही याचा मध्य येईल तो आपल्याला मार्किंग करून घ्यायचा आहे. मी पहिल्याच कटोरीला फोल्ड करून त्याचा मध्य काढला, दीड इंच खालच्या बाजूकडे कटोरी वाढवली आणि आता गोलाईमध्ये ह्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही हाताने सुद्धा खालचा जो गोल आकार आहे तो देऊ शकता किंवा असा फ्रेंच कर्वचा उपयोग करून सुद्धा तुम्ही हा आकार देऊ शकता. आता केलेल्या मार्किंगप्रमाणे आपल्याला ही जी कटोरी आहे वाढवलेली ती कट करून घ्यायची. तर अशा प्रकारे मी याला कट करून घेते. तर बघा इथे चुकून काय झालेलं आहे, इथं मी हा कट दिला. आता मला काय करावं लागेल, सेम हीच कटोरी दुसऱ्या कपड्यावरती वाढवून घ्यावी लागेल. तर मी काय करते, ही जी पहिली कटोरी आहे ती जशी आहे तशी अगोदर कट करून घेते आणि नंतर दुसऱ्या कपड्यावरती ठेवून मी याला कट करून घेते. तर हे चुकून कटिंग झालेलं आहे, तुम्ही लक्ष देऊन कटिंग करून घ्या. ओके, या प्रकारे मी आता हे तुम्हाला मुद्दाम दाखवते इथं, कारण मार्किंग चेंज होईल, तुम्हाला वाटेल कटोरी बदलली, तर असं काही नाही आहे. चुकून माझ्याकडे जिथे कट करायला नको होतं मी तिथेच कट केलं, त्यामुळे आता मला ही कटोरी दुसऱ्या कपड्यावरती वाढवून घ्यावी लागते. म्हणून मी दुसऱ्या कपड्यावरती ही कटोरी जशी आहे तशी ठेवली आणि आहे अशा साईजमध्ये याला कट करून घेते. ठीक आहे, या प्रकारे.
तर बघा, तुम्हाला जर घर बसल्या ब्लाऊज शिकायचे असतील, ड्रेस शिकायचे असतील तर तुम्ही माझा basic to advance blouse class join करून घर बसल्या परफेक्ट फिनिशिंगमध्ये, फिटिंगमध्ये ब्लाऊज, ड्रेस, नऊवारी साडी शिकू शकता. क्लास जॉईन करण्यासाठी मी माझा व्हॉट्सॲपचा नंबर दिलेला आहे, जो तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. या नंबरवरती मला व्हॉट्सॲपला तुम्ही मेसेज करा, तुम्हाला क्लासबद्दल डिटेल्स मिळतील. त्याचबरोबर गुगल प्ले स्टोअरवरून प्राजक्ता फॅशन डिझायनर हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्हाला सगळे क्लासेस दिसतील, तुम्ही तिथून सुद्धा ते परचेस करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्याकडून ब्लाऊजचे पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर ते सुद्धा मिळतील, तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करू शकता. आपली कटोरी इथे झालेली आहे कट करून. आता हे सगळे जे पार्ट आहेत ते ब्लाऊज पीसवरती कट करायचे आहेत. तर इथे बघा, मी हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ब्लाऊज पीसला छान असं इस्त्री करून घेतलेली आहे. आता हे सगळे जे पार्ट आहेत ते आपल्याला असे ठेवायचे आहेत याच्यावरती आणि कट करून घ्यायचेत. ओके, बघा मी फोल्ड बाजूकडे बाही कट केली. चार फोल्ड कपडा घ्यायचा असतो बाहीचं कटिंग करण्यासाठी. त्यानंतर आता जो ब्लाऊज पीस आहे तो पुन्हा डबल करायचा आणि याच्यावरती बाकीचे जे काही पार्ट आहेत ते ठेवायचे आहेत आणि कट करायचे. तर आता मी तर अगोदर बॅक पार्ट कट करते, तर बॅक पार्टसुद्धा कटिंग करताना तो फोल्ड बाजूकडेच ठेवायचा आहे आणि अर्धा इंच एक्स्ट्रा कटिंग करायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तर सगळा ब्लाऊज आहे तो मी तुम्हाला कट करून दाखवते. मी आता याचं कटिंग टेबलवरती म्हणजे मशीनवरतीच करते, पण तुम्ही व्यवस्थित ब्लाऊज पीस आहे तो खाली हंदरून घ्या, त्याच्यावरती सगळे पार्ट ठेवा, कुठला पार्ट कुठे कसा बसतोय बघा. डिझाईन व्यवस्थित तुम्ही घेतलेली आहे का बघा. एकेरी डिझाईन असते त्या टायमाला आपल्याला पार्ट उलटे सुलटे ठेवून चालत नाही, व्यवस्थित ठेवावे लागतात त्या डिझाईनप्रमाणे, तर तसं ठेवा आणि मग कटिंग करा. सगळे पार्ट मी अर्धा इंच जास्त कटिंग करत आहे अस्तरपेक्षा, कारण काय होतं अस्तर जोडायला ते आपल्याला सोपं जातं. नंतर आपण एक्स्ट्राचा कपडा कट करून काढत असतो. बघा साईड पार्ट पण झाला. आता इथे मी कटोरी ठेवतीये. तर हा ब्लाऊज पीस थोडा मोठा होता त्यामुळे याच्यातून कपडा उरला, पण काही वेळेला ब्लाऊज पीस छोटे असतात त्यामुळे खूप किचकट जातं कटिंग करायला, म्हणून डायरेक्ट कधीच कटिंग न करता व्यवस्थित पीस ठेवून त्याच्यावरती सगळे पार्ट बसतायत का याची खात्री करून घ्यायची आणि मग आपल्याला कटिंग करायचं आहे. ओके, तर अशा प्रकारे आपले सगळे पार्ट जे आहेत ते कट झालेले आहेत, फक्त योगपट्टी राहिलेली आहे. तर ही जी योगपट्टी आहे ती मी इथे ठेवून कट करून घेते. आजचा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर प्राजक्ता फॅशन डिझायनर हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि क्लास जॉईन करायचे असतील तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर बघा या प्रकारे इथं मी योगपट्टीसाठी कपडा जो आहे तो कट करून घेतला. सगळ्या ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. आता आपल्याला फक्त स्टिचिंग करायचं आहे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला स्टिचिंग दाखवते मी. इथे हा ठेवलेला आहे, बॅकला मी अस्तर जो जोडून घेतलं, एक्स्ट्राचा कपडा कट करून घेतला आणि आता याला मी केलेला आहे फोल्ड. फोल्ड केल्याच्या नंतर याचं आपल्याला काय करायचं आहे, सेंटर काढायचं आहे. नेहमीप्रमाणे अस्तर जोडून घेतलेलं आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवते पण आज दाखवलेलं नाही आहे कारण व्हिडिओ खूप मोठे होतात मग म्हणून. आता आपल्याला सेंटरपर्यंत काय करायचं आहे, साईड पार्ट फोल्ड करायचा आहे आणि साडेचार इंच उंची, अर्धा इंच रुंदी या प्रमाणात याचा टक्स घ्यायचा आहे. बॅक टक्स आहे हा आणि डबल शिलाई द्यायची आहे. साईडला फिनिशिंगची पण एक शिलाई द्यायची आहे. ठीक आहे, या बाजूकडे पण सेम सेंटरपर्यंत फोल्ड करायचा आहे. बॅक साडेचार इंच उंची आणि अर्धा इंच रुंदी या मापाचा टक्स घ्यायचा आहे. दोन्ही टक्स आपले समांतर यायला हवेत एका साईजमध्ये अशा प्रकारे. ठीक आहे, टक्स दिल्याच्या नंतर याचा क्रॉस कट करायचा आहे अर्धा इंच, जे की मी तुम्हाला सगळ्या ब्लाऊजला दाखवते. तर बघा इथे अशी क्रॉसमध्ये आपल्याला काय करायचं, मार्किंग करून घ्यायचं आणि याला कट करून घ्यायचं आहे. यानंतर याला जोडायची आहे कमरपट्टी. कमरपट्टी जोडण्यासाठी आपल्याला तीन इंच रुंदीची पट्टी कट करून अशी फोल्ड करून पण तुम्ही बसवू शकता किंवा सिंगल तुम्ही दीड इंचाची पट्टी कटिंग करून सुद्धा बसवू शकता. इथं मी फोल्ड पट्टी घेतलेली आहे, अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन इथं मी शिलाई देऊन घेत आहे. ठीक आहे, अशा प्रकारे एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये कमरपट्टी बसवायची आहे. या कमरपट्टीला कधीही वरच्या बाजूकडे शिलाई द्यायची नाही, नेहमी हात शिलाई करायची, त्यामुळे ब्लाऊजचं फिनिशिंग चांगलं दिसतं. या बाजूकडे पट्टी करून याच्यावरती मी एक दाब शिलाई दिली, त्यानंतर पूर्ण पट्टी मी आतल्या बाजूकडे फोल्ड केली, त्यानंतर याच्या किनारीला इथे मी शिलाई देऊन घेत आहे. ओके, अशा प्रकारे तर आपला बॅक परफेक्ट फिनिशिंगमध्ये तयार झालेला आहे. तुम्ही कुठल्याही डिझाईनमध्ये बॅक तयार करून घेऊ शकता या ब्लाऊजसाठी. आता आपल्याला करायची आहे याची बाही तयार. तर बघा मेन कपड्याच्या सरळ बाजूकडे आपल्याला अस्तर ठेवायचं आहे, खालच्या बाजूकडून अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि शिलाई देऊन घ्यायची, त्यानंतर पलटी करायचे. ठीक आहे, मी तुम्हाला एक बाही दाखवते, तुम्ही याचप्रमाणे दुसरी बाही जी आहे ती तयार करून घ्या. ओके, एकदम परफेक्ट शिलाई देऊन घ्यायचं आहे अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन. त्यानंतर या बाजूकडे अस्तर करायचं आणि याच्यावरती पण एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे अशी. त्यानंतर संपूर्ण अस्तर आहे ते आतमध्ये पलटी करायचं आणि याच्यावरती एक शिलाई देऊन घ्यायची आहे. तर बघा इथे शिलाई देऊन घेतलेली आहे. त्यानंतर सगळीकडे आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आणि मग त्याचा साईडने जो काही एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून काढायचा आहे. बघा माझी दुसरी पण बाही तयार करून झाली. मी एक्स्ट्रा कपडा कट करून घेतला. दोन्ही बाही एकत्र ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर याला मुंड्याचं मार्किंग केलं नसेल अर्धा इंच गोलाईचं तर ते करून घ्यायचं अशा प्रकारे आणि त्यानंतर याला कट करून घ्यायचं आहे. आणि दोन्ही बाहींची जी उंची आहे ती सुद्धा आपल्याला समांतर करून घ्यायची आहे. बघा त्याचा हा पण एक फायदा होतो की आपण पूर्ण बाहीचं इथं करेक्शन करू शकतो. आता गोलाई कट केल्यामुळे थोडी शिलाई इथली ओपन झाली, त्यामुळे मी इथं शिलाई देऊन घेतलेली आहे.
तर दोन्ही बाही आपल्या तयार झाल्या तरी पण एकदा फोल्ड करून फिटिंगच्या बाजूकडे चेक करायचं समांतर आहे का, नसेल तर ते पण समांतर करून घ्या. आता आपल्याला याचा फ्रंट तयार करायचा आहे. फ्रंट तयार करण्यासाठी मी हा साईड पार्ट घेतला आहे. असे समोरासमोर दोन्ही पार्ट ठेवायचे, मेन कपड्याच्या उलट्या बाजूकडे सगळीकडे शिलाई द्यायची आणि त्यानंतर त्याचा जो काही साईडने एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ओके, मी काही पार्टचं अस्तर जोडलेलं दाखवलेलं आहे, काही पार्टचं दाखवलेलं नाही, पण अस्तर जोडणं हे सोपं आहे आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये मी याच्या अगोदर दाखवलेलं आहे. ठीक आहे, पण तुम्ही या प्रकारे अस्तर जोडून घ्या. साईडचा एक्स्ट्रा कपडा कट करा. अस्तर जोडताना अजिबात कापड अस्तर ओढाताण करायची नाही, तिरकं अस्तर कापड बसलं नाही पाहिजे, एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये बसायला पाहिजे. म्हणजे ब्लाऊजसुद्धा आपले एकदम छान दिसतात. कुठल्याही प्रकारचा तुमचा कपडा असू द्यात, कापड अस्तर दोन्ही जोडताना एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये जोडायचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही त्याला कुठेतरी पिना वगैरे लावून ते थोडंसं सेट करून शिलाई केली तरी चालेल, तुम्हाला येत नसेल तर, किंवा असं डायरेक्ट माझ्यासारखं जोडलं तरीही चालेल. बघा मी आता साईडने एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे ना तो मी कट करून घेते. आपल्या चॅनलवरती आणखी भरपूर व्हिडिओ अपलोड आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचे ब्लाऊज बघायला मिळतील, शिकायला मिळतील, ड्रेससुद्धा आहेत. तर नक्कीच जाऊन तुम्ही चेक करा व्हिडिओची लिस्ट. याचा आर्महोल मी कट केलेला नव्हता, तर इथे बघा मी कट करून घेतलेला आहे. तुम्ही जर अगोदरच कटिंग केला असेल तर आत्ता कटिंग करायचा नाही, माझा फक्त मार्किंग करून ठेवलेला होता त्यामुळे मी आता त्याला कट केलेला आहे. आता आपल्याला बनवायची आहे याची कटोरी. तर कटोरीचं सुद्धा सेम आहे, दोन्ही पार्ट असे समोरासमोर ठेवून त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे मेन कपड्याच्या उलट्या बाजूकडे आणि सगळीकडे शिलाई देऊन घ्यायची, त्याचा एक्स्ट्राचा कपडा कट करून काढायचा आहे. ठीक आहे, मी एक मी ही सुद्धा कटोरी जोडून घेते या प्रकारे. भरपूर दिवस झालं मी कटोरीचा ब्लाऊजच चॅनलवरती शेअर केलेला नव्हता, तर तो आज मी फायनली तुमच्यासोबत शेअर करते. बऱ्याच जणांचे कमेंट पण आलेले होते की ताई कटोरीचा ब्लाऊज दाखवा, खूप दिवस झालं तुम्ही दाखवलेला नाही आहे. तर माझ्याकडे ना खूप कमी प्रमाणात कटोरीचे ब्लाऊज असतात स्टिचिंगला सुद्धा कस्टमरचे, जास्त प्रमाणात तर प्रिन्सेस कट असतात, त्यामुळे जास्त चॅनलवरती सुद्धा त्याचेच व्हिडिओ अपलोड होतात. तर हा चुकून आलेला होता कोणाचा तरी, तर मी त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ पूर्ण बघा. बघा इथे सगळीकडे असं आपल्याला एक्स्ट्राचा कपडा कट करून काढायचा आहे. आता टक्स घ्यायचा आहे, तर रुंदी घेतलेली आहे दीड इंच, उंची घेतलेली आहे अडीच इंच आणि ह्याच्यावरती द्यायची आहे आपल्याला अशी शिलाई. शिलाई डबल द्यायची आहे या प्रकारे. हे बघा इथे पण तेच करायचं आहे, दीड इंच रुंदी आणि अडीच इंच उंची टक्सची. तर दोन्ही टक्स शिलाई देऊन झालेली आहे.
खालून करेक्शन पण करून झालं, काही कमी जास्त असेल तर ते पण लेवल करून घ्यायचं आहे आणि लगेचच कटोरी बसवायला सुरुवात करायची. तर वरच्या बाजूकडून कटोरी बसवायला सुरुवात करायची. कुठलाही पार्ट अजिबात ओढायचा नाही. हलक्या हाताने त्याच्या गोलाईप्रमाणे पार्ट फिरवत आपल्याला अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई देऊन घ्यायची आहे. समजा अर्धा इंच तुमची कटोरी जास्त झाली तरी हरकत नाही, ती क्रॉसमध्ये आपण कटिंग करून काढत असतो. ठीक आहे, इकडे पण तसंच बसवायचं आहे. फक्त दोन्ही कटोरी तुमची सेम बसणं गरजेचं आहे. एखादी तुमची जास्त झाली आणि एक करेक्ट बसली असं नको, कारण हे जे बसणं आहे ना, व्यवस्थित पार्ट बसणं न बसणं हे तुमच्या पूर्ण हातावरती आहे. तुम्ही जेवढा पार्ट ओढून बसवाल तेवढं कपडा लांबत असतो आणि ते कमी जास्त माप होतं. त्यामुळे तुम्हाला एकसारखं प्रेशर ठेवायचं आहे, म्हणजे कपडा ओढायचा नाही आहे, हलक्या हाताने बसवायचं, म्हणजे दोन्ही समांतर बसतात. आता लगेचच याला आपल्याला योगपट्टी तयार करून घ्यायची आहे. तर योगपट्टीसाठी आपल्याला काय करायचं आहे, अगोदर सरळ बाजूकडे योगपट्टी ठेवायची, खालच्या बाजूकडे अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करायची. त्यानंतर योगपट्टीचं अस्तर या बाजूकडे करायचं, त्याच्या खाली मार्जिन असायला हवं आणि याच्यावरती एक दाब शिलाई द्यायची. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, वरच्या बाजूकडे म्हणजे कापड अस्तर दोन्ही असं एकत्र ठेवायचं आणि सगळीकडे शिलाई देऊन घ्यायची, एक्स्ट्राचा कपड्याचा कट करायचा. आता मी ह्याला रोल करून म्हणजे इनव्हिजिबल टाईप शिलाई करण्याचा प्रयत्न करत नाही, मी डायरेक्ट बसवते. याच्यामुळे एक फायदा पण होतो, समजा आपला फ्रंट बॅकपेक्षा मोठा झाला तर आपण तो ॲडजस्ट करू शकतो, शक्यतो होत नाही तसं, पण तो एक फायदा आहे. आणि फिनिशिंगसुद्धा एक नंबर येतं. तुम्ही जर त्या प्रकारे योगपट्टी बसवत असाल तर तुम्ही त्या प्रकारे बसवू शकता, किंवा आता मी तुम्हाला जी पद्धत दाखवणार आहे या प्रकारे सुद्धा बसवू शकता. फिटिंगमध्ये काहीही म्हणजे फरक पडत नाही, एकदम प्रॉपर फिटिंग येतं. ठीक आहे, मी ही दुसरी योगपट्टी पण अशाच प्रकारे इथं तयार करून घेते. आणि मी ह्याला योगपट्टी बसवल्यानंतर ओव्हरलॉक करणार आहे, त्यामुळे फिनिशिंग हे प्रॉपर येतं. पण तुमच्याकडे तसं मशीन नसेल, तुम्हाला फिनिशिंगमध्ये काम करायचं आहे तर तुम्ही त्याला रोल करून इनविजिबल टाईप त्याला शिलाई जी आहे ती देऊ शकता. ठीक आहे, या प्रकारे बघा योगपट्टी माझी तयार झालेली आहे. ह्या दोन्ही अशा समोरासमोर ठेवायच्या, बरोबर झाल्यात का बघायचं, त्यानंतर अशा एकत्र ठेवायच्या आणि चेक करायचं कुठली योगपट्टी कमी जास्त वाटते का, टोक खालीवर झालंय का, असेल तर ते सुद्धा लेवल करायचं आहे. त्यानंतर बघा एवढी कटोरी जास्त झाली आहे, म्हणजे साधारण पाव इंच आहे, तर दोन्ही बाजूकडची आपल्याला कट करून लेवल करून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच आता योगपट्टी बसवायची. योगपट्टी कटोरीवरती ठेवताना पाव इंच पुढे ठेवा आणि मग अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन अशी शिलाई करून घ्या. ठीक आहे, या प्रकारे शिलाई डबल करायची आहे. दुसऱ्या पण पार्टला मी योगपट्टी जी आहे ती अशी बसवून घेते.
बघा पाव इंच पुढे ठेवलेली आहे. बऱ्यापैकी इथं पॉईंट मी क्लिअर केलेले आहेत स्टिचिंगमध्ये कशा प्रकारे तुम्हाला कुठे कुठे चेंजेस करायचे आहेत ते. तर तुम्ही पण व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर नक्कीच तुमच्या पण लक्षात आलं असेल. जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला तर बऱ्याच गोष्टी तुम्ही मिस केल्या असतील, त्यामुळे मी नेहमी सांगते व्हिडिओ पूर्ण बघा. आता आपल्याला हुकपट्टी आईपट्टी लावायची आहे, तर इथं मी अगोदर लावणार आहे हुकपट्टी. ठीक आहे, तर या प्रकारे आपल्याला पट्टी घ्यायची आहे आणि फक्त पाव इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई देऊन घ्यायची आहे. बघा पट्टी मी डबल फोल्ड घेतलेली आहे. पाव इंचाचं मार्जिन घेऊन इथं मी याला शिलाई देऊन घेते. यानंतर पट्टी बाहेरच्या बाजूकडे करायची, वरून वरून एक दाब शिलाई द्यायची, खालून फोल्ड करायची आहे पट्टी, कारण योगपट्टी लावून आपली तयार झाली आहे. त्यानंतर संपूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आणि वरून फक्त अर्धा इंच किंवा एखादा पॉईंट त्याच्यापेक्षा जास्त एवढ्याच मार्जिनने म्हणजे एवढ्याच अंतराची शिलाई देऊन घ्यायची आहे. इकडे आईपट्टी लावायची आहे. मी नेहमी सांगते मेन फॅब्रिकची लावा, पण आता ते जे फॅब्रिक आहे ना ते खूप पातळ आहे, लगेच दोरे वगैरे निघतील, मजबूत नाही आहे तेवढं, त्यामुळे मी इथं अस्तर घेतलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं इथं पाव इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई देऊन घ्यायची आणि बाहेरच्या बाजूकडे पट्टी जी आहे ती फोल्ड करून घ्यायची, खालून पण व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचे. तुमचा कपडा चांगला क्वालिटीचा असेल, जाडजूड असेल, त्याचे दोरे वगैरे निघत नसतील तर तुम्ही तो मेन कपडाच वापरा, किंवा अगदीच तुमच्याकडे शिल्लकच नाही आहे त्यावेळेस तुम्ही तुम्ही अस्तरचं पट्टी जे आहे ते बसवू शकता, पण प्रॉपर फिनिशिंग जे दिसतं ना ते मेन कपड्यानेच दिसतं, म्हणून मी नेहमी सांगते की मेन कपड्याचीच तुम्ही आई पट्टी बनवा. आता दोन्ही एकत्र ठेवून गळ्याच्या साईडला चेक करायचं समांतर आहे का गळ्याची पट्टी म्हणजे हुकाई पट्टी, आणि नसेल तर ती पण लेवल करून घ्यायची. त्यानंतर लगेच शोल्डर पट्टी पण जोडून घ्यायची आहे. इथे अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, खालच्या बाजूकडून वरच्या बाजूकडे चेक करायचे पार्ट आपले समांतर आहेत का. इथे समांतर बऱ्याचदा नसतात तर ते लेवल करून घ्यायचं आहे अशा प्रकारे कट करून. ओके, इथं मी लेवल करून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं इकडे बघा बाही जोडून घ्यायची आहे. तर बाही जोडायच्या अगोदर एकदा शोल्डर पट्ट्या आपल्या बरोबर आहेत का ते चेक करायचे, आणि जर नसेल मागे पुढे असतील किंवा कमी जास्त असेल तर त्याचं लेवल करून आपल्याला घ्यायची आणि त्यानंतर बाही जोडायची, कारण आता नंतर आपण याच्यामध्ये काहीच चेंजेस करू शकत नाही. तर बाही जोडल्यानंतर फिटिंग केल्यानंतर मी याला पायपिंग करत असते. तर तुम्ही अगोदर पण करू शकता किंवा फिटिंग झाल्यानंतर पण करू शकता. तर बघा इथे दुसरी बाहीसुद्धा आपल्याला याच प्रकारे बसवायची आहे. बाही नेहमी मी सांगत असते सेंटरपासून बसवायची. तर अर्धा भाग बाहीचा बसवून झालेला आहे, दुसरा जो उरलेला अर्धा भाग आहे तो इथं मी जॉईंट करून घेते. तर या बाजूकडे सुद्धा आपल्याला अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन अशी डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, या प्रकारे.
तर मी ओव्हरलॉक करून घेतलेला आहे, तुम्हाला दिसत आहे कटोरीच्या पार्टवरती, योगपट्टीवरती. त्यानंतर बाही जोडून झाली की बाहीवरती सुद्धा करणार आहे आणि त्यानंतर लगेच तुम्हाला याचं फिटिंगसुद्धा दाखवणार आहे. फक्त याचं जे काही पायपिंग आहे म्हणजे जे गोट आहे ते मी तुम्हाला दाखवलेलं नाही आहे नाही या व्हिडिओमध्ये, पण मी सेपरेटसुद्धा चॅनलवरती व्हिडिओ शेअर केलेले आहे, तुम्ही जाऊन हवं तर चेक करू शकता. पायपिंगसुद्धा मी खूप सोप्या पद्धतीमध्ये परफेक्ट असं शिकवलेलं आहे. ठीक आहे, तर या बाजूकडची पण मी बाही जॉईंट करून घेते. मी पूर्ण ब्लाऊज तुम्हाला दाखवत असते एकाच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ मोठे होतात पण पूर्ण व्हिडिओ दाखवते, कारण तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम यायला नको किंवा एखाद्या पॉईंटमुळे तुमचा अख्खा ब्लाऊज आहे तो बिघडायला नको. तर तुम्ही पण सगळे पॉईंट फॉलो करून ब्लाऊज जर शिवला तर तुमचा ब्लाऊजसुद्धा नक्कीच परफेक्ट येणार आहे. आणि तुम्ही जर आताच नवीन सुरुवात केली असेल किंवा बऱ्याच ठिकाणी तुम्ही ट्राय केलेला आहे पण तुमचे ब्लाऊजच चांगले येत नाही आहे, तुम्हाला आत्मविश्वास नाही आहे की तुम्ही कस्टमरचे ब्लाऊज घेऊन शिवू शकाल आणि पण तुमची इच्छा आहे, तुम्हाला वाटतंय की तुम्ही छान असे ब्लाऊज म्हणजे तुम्हाला शिवायचे आहेत, कस्टमरची कामं करायची आहेत, तर त्यासाठी तुम्हाला माझा basic to advance blouse class join करायचा आहे. आणि तो क्लास जॉईन केल्याच्या नंतर तुम्ही शंभर टक्के तुमचे तर ब्लाऊज परफेक्ट शिवतालच, पण तुम्ही कस्टमरचे सुद्धा शिवून देताल. तुम्हाला पण समज समजणार नाही की तुमचा बिझनेस कधी स्टार्ट झाला. तर नक्कीच तुमची इच्छा असेल तर तुम्ही क्लास जॉईन करून घर बसल्या शिकून एक छोटंसं का होईना पण तुमचं इन्कम स्टार्ट करू शकता. तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा दिलेल्या नंबरवरती. आता मला ब्लाऊजचं फिटिंग करायचं आहे. ब्लाऊजचं फिटिंग करण्यासाठी मी कमरेतला सेंटर मार्क करून घेतला आणि साईडने हा जो ब्लाऊज आहे तो असा जॉईंट करून घेते बघा. आणि एक्स्ट्राचं जे काही बाहेर आलेला कपडा आहे तो कट करून घेते. इकडे पण तसंच करायचं आहे. सेंटरपर्यंत आपल्याला मॅ म्हणजे हुकपट्टी आयपट्टी ठेवायची आहे सेंटरवरती आणि साईडने ब्लाऊज जोडायचा आहे. यामुळे काय होतं, हुकपट्टी आणि आयपट्टीमध्ये गॅप अजिबात राहत नाही, प्रॉपर चारही भागाचं समांतर फिटिंग होतं. आता ब्लाऊज करायचा आहे आपल्याला उलटा. उलटा ब्लाऊज केल्याच्या नंतर दोन्ही बाजूकडे एक एक शिलाई देऊन घ्यायची आहे आणि त्यानंतर लगेच मी तुम्हाला याचं फिटिंगसुद्धा करून दाखवते. आणि शेवटी ब्लाऊज तुम्ही बघालच किती परफेक्ट झालेला आहे. आणि इथे पण तुमच्या लक्षात येते सगळेही पार्ट जे आहे ते एकत्र मॅच होत आहेत, कुठलाही पार्ट आपला खालीवर कमी जास्त असं झालेला नाही. ओके, अशा प्रकारे. आणि ब्लाऊजच्या क्लासमध्ये तर तुम्हाला सगळे प्रकार शिकायला मिळणार आहेत, बेसिक टू ॲडव्हान्स क्लास असल्यामुळे. कमरेचा चौथा भाग होता आठ इंच, छातीचा चौथा भाग होता साडेनऊ इंच आणि दंडघेर होता सहा इंच. तर ही तिन्ही मापं मी टाकून घेतली आणि इथं बघा एकदम सरळ रेषेमध्ये याचं फिटिंग होत आहे, जे की बऱ्याच जणांचं होत नाही, तिथे पण प्रॉब्लेम येतात. त्यानंतर बाहीतले जॉईंट तुमचे खालीवर होतात, तुमचा फ्रंट पार्ट मोठा होतो बॅक पार्टपेक्षा, म्हणजे भरपूर असे प्रॉब्लेम असतात ब्लाऊजमध्ये जे की मी ह्या एकाच व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत. पण जर तुम्ही क्लास जॉईन केला तर तुमचे किती पण प्रॉब्लेम असू द्यात तर ते क्लासमध्ये नक्कीच क्लिअर होतील. तुम्हाला अठ्ठावीस ते पन्नास साईजपर्यंत मी चार्ट देत असते, ते चार्ट वापरून तुम्ही ब्लाऊज जे आहे ते तयार करू शकता आणि त्याचबरोबर प्रॅक्टिकल नॉलेज तर भरपूर मिळतं क्लासमधून.
ठीक आहे, अशा प्रकारे बघा इकडे पण सेम तीच मापं टाकली आणि या बाजूकडे सुद्धा बघा सेम फिटिंग आलेलं आहे अशा प्रकारे. आता याच्यावरून पण शिलाई देते, याच्या साईडला एक्स्ट्रा तीन शिलाई द्यायच्या असतात, त्यातलं जे अंतर आहे ते पाव इंचाचं ठेवायचं आहे. मी जो स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे तो माझा एकच नंबर आहे, दुसरा कोणताही नंबर नाही आहे मला व्हॉट्सॲप करण्यासाठी, तर याच नंबरला व्हॉट्सॲप करा, तुम्हाला डिटेल माहिती मिळेल. आणि लगेचच Prajakta fashion designer हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, लॉग इन करा आणि बघा तुम्हाला त्यातला कुठला कोर्स हवा आहे. जर तुम्हाला कोर्स घ्यायचा असेल तर तुम्ही तिथून पण तो घेऊ शकता किंवा मला व्हॉट्सॲपला मेसेज करून सुद्धा मी ॲडमिशन करून देत असते. कुठल्याही प्रकारे तुम्हाला कोर्स जो आहे तो घेता येईल. बघा इथं मी याला छान असं कॉन्ट्रास्ट कलरमध्ये पायपिंग करून घेतलेलं आहे आणि हा झालेला आहे फायनल ब्लाऊज. एकदम परफेक्ट असा ब्लाऊज तयार झालेला आहे, खूप सुंदर कस्टमरला बसला. आणि तुम्हाला हा ब्लाऊज कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे मी तुम्हाला क्लासचा सिलेबस दाखवते, बघा, वाचा आणि मला कॉन्टॅक्ट करा.